ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेबांचा सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये 3 तारखेला त्यांचा यशस्वी दौरा संपन्न झाला. त्या दौऱ्यामध्ये आदरणीय दादांनी सोलापूर महानगरपालिकेच्या विकासाच्या भूमिकेतून सोलापूरचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने आदरणीय दादांनी भरभरून जो विकास निधी सोलापूर शहरासाठी सोलापूर महानगरपालिका अखत्यारीत दिलेला आहे, त्याचं संदर्भात थोडीशी माहिती या ठिकाणी मी सांगणार आहे. आदरणीय दादासाहेबांनी गेली वर्षभर झालं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून वारंवार दादांना सोलापूर शहराच्या बिकट पाणी पण संदर्भात दुहेरी जलवाहिनीच्या ज्या त्रुटी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या आदरणीय दादासाहेबांना आम्ही निदर्शनास आणून दिलेलं होतं आणि त्या संदर्भात आदरणीय दादांनी विशेषत्वानं लक्ष घालावं असं मत आम्ही आदरणीय दादासाहेबांकडे व्यक्त केलं होतं. त्याच अनुषंगानं सोलापूर शहराच्या पाणी <clears throat> पुरवठ्याचा प्रश्न मार्गी लावावा म्हणून दुहेरी जलवाहिनीसाठी 76 कोटी रुपयाचा निधी आदरणीय दादासाहेबांनी 3 तारखेच्या बैठकीमध्ये प्रस्तावित केला आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर शहरातील उड्डाणपुलासाठी, त्या उड्डाणपुलासाठी 60 कोटी रुपये आदरणीय दादासाहेबांनी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेचं जे हुतात्मा स्मृती मंदिर आहे, त्या हुतात्मा स्मृती मंदिराच्या विकासासाठी 3.36 कोटी रुपयाचं निधीची तरतूद आदरणीय दादासाहेबांनी केलेली आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेमध्ये जो उजनीचा जो पाणी प्रकल्प आहे त्याला दुबार व तिबार पंपिंग, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुबार आणि तिबार पद्धतीचं पंपिंग करावं लागतं, त्याच्यासाठी देखील 3.56 कोटी रुपयाची तरतूद आदरणीय दादासाहेबांनी केलेली आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर शहरातील नाले विकसित करण्यासाठी जो पहिला हप्ता आहे तो पहिला हप्ता 99.75 कोटी रुपयाचा पहिला हप्ता दादासाहेबांनी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेमध्ये अमृत 2 या योजनेअंतर्गत पाणी पुरवठ्यासाठी DPR मान्यता म्हणून 282 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. सोलापूरच्या विकासाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बांधील आहे आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही आदरणीय दादासाहेबांना सोलापूर शहराच्या विविध प्रश्नाच्या विकासासंदर्भात आम्ही वारंवार पत्राद्वारे असेल आणि समक्ष भेटून आम्ही विनंती करत होतो. देखील या दुहेरी पाण्याच्या संदर्भात असेल किंवा इतर बाबीत असेल ते देखील आदरणीय दादांकडे त्यांचा देखील पाठपुरावा होता आणि 3 तारखेच्या दौऱ्यामध्ये आदरणीय दादासाहेबांनी ही भूमिका जाहीर केली की इतका निधी साधारण 15 मार्च ते 31 मार्चपर्यंत लोकसभेचा आचारसंहिता लागतंय असं आम्हाला समजतंय, परंतु आदरणीय दादांनी लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी हा निधी सोलापूर महानगरपालिकेच्या विकासासाठी, सोलापूर शहरातल्या तमाम जनतेच्या विकासासाठी हा निधी आचारसंहितेच्या पूर्वी वितरित करतो असा अभिवचन दादांनी दिलेला आहे. त्यामुळं राष्ट्रवादी पक्षाचा एक कार्यकर्ता, त्याच पद्धतीनं एक सोलापूर शहरातील एक नागरिक या नात्यानं मी आदरणीय दादांचा मनापासून आभार व्यक्त करतो. हा विषय निधीच्या संदर्भातला झाला. आदरणीय दादासाहेब 3 तारखेला सोलापूर दौऱ्याला असताना माझ्या रामवाडी परिसरमधील सोलापूर महानगरपालिका अखत्यारीत असलेला जो रामवाडी UPC centre आहे त्या ठिकाणी महिला सर्वरोग निदान आरोग्य शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्या शिबिरात देखील जवळपास 4245 माता भगिनींनी त्या शिबिराचा लाभ घेतला आणि त्या सर्व सहभागी माता भगिनींना आपण मेडिकलचं किट आणि सहभागी सर्व माता भगिनींना आपण साडी वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या कार्यक्रमाला देखील आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, महिला आयोगाच्या अध्यक्षा तथा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर, जिल्ह्यातील आमदार यशवंत तात्या माने, जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंके, जिल्ह्याचे सन्माननीय आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार आमचे मार्गदर्शक राजन मालक पाटील आणि माळशिरसचे सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुरेश आबा पालवे आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्व या ठिकाणी स्थानिक पदाधिकारी असतील आणि सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. मला मनस्वी दादांनी आणि आदरणीय पदाधिकाऱ्यांनी त्यावेळी बहुमोल वेळ दिला आणि आमच्या भागावर देखील आमच्या माता भगिनींना त्या शिबिरामध्ये लाभ मिळाला, त्याबद्दल मी दादांचाही देखील मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.